गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा ताईंनो नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आपले मात्र दिवसाला सुरुवात झालेली आहे. डब्बा वगैरे बनवून झालेला आहे आणि आता होता एक्सरसाइजचा टाईम. तर तुम्हाला माहीत आहे सर्वांना की मी 21 दिवस चॅलेंज घेतलेला आहे स्वतःसाठी. 21 दिवसामध्ये मला सूर्यनमस्कार करायचे आहेत 12 किंवा जेवढे माझ्याच्यानं होतील तेवढे. पण सुरुवात आहे तर त्यामुळं कमीच होत आहेत माझ्याच्यानं. 12 करायचे म्हटलं तरी खूप म्हणजे त्रास होत आहे शरीराला, पण त्रास झालेला तो चांगलाच आहे आपल्यासाठी. तर आज मात्र सूर्यनमस्कार करण्याच्या अगोदर वॉर्मअप करून घेतलेला आहे आणि म्हटलं सूर्यनमस्कार तर करायचेच आहे, पण नंतर सूर्यनमस्कार केले ना काय आहे ना, ही बाकीचे जे एक्सरसाइज आहेत ते करायला अजिबात उल्हास राहत नाही मला, म्हणजे एकदम थकवा आल्यासारखा होतो आणि एनर्जी म्हणतो ना एका प्रकारची ती थोडीशी डाऊन होते. तर यामुळं मी काय केलेलं आहे ना, आज पोटावरची जी चरबी आहे, जे साईडचा फॅट आहे ते कमीच करण्यासाठी हे वर्कआउट करून घेतली. ही ही एक्सरसाइज खूप म्हणजे खूप हे आहे, प्रभावी आहे. यानं पटकन पोट व्हायला मदत, कमी व्हायला मदत होते आणि जो साईडचा फॅट आहे तोही कमी व्हायला मदत होते. आणि ही कमीत कमी आपल्याला आहे ना 100 वेळा करायची आहे किंवा तुमच्याच्यानं झालं जास्त शक्यता आहे, आम्ही जास्त करू शकतो तर तुम्ही जास्तही करू शकता. नंतर मग मी दोन्ही पाय समोर घेतले आणि होईल तितकं आपल्याला खाली म्हणजे आपल्या पायाकडं वाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हे पाय दोन्ही आपल्याला ताट करून घ्यायचे आहेत. आपल्या हातानं ते पायाचे आपल्या बोटं पकडायचे आहेत. आपल्याला होईल तितकं आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि कसं आहे नाही, जेवढी तुम्ही शांत एक्सरसाइज करताल तेवढा त्याचा फायदा खूप जास्त होतो. तर होईल तितकं आपल्याला ती एक्सरसाइजमध्ये होल्ड करायचं आहे. आणि नंतर हे आपल्या ज्याच्या पायावरती बघा खूप जास्त एक्स्ट्राची चरबी असते आपल्या, ज्यांच्या आहे त्यांच्या, ज्यांच्या नाही त्यांनी नाही केलं तरी चालेल, पण ज्यांना पायावरची चरबी कमी करायची आहे, पाय एकदम आपले सुटसुटीत, पायामध्ये अंतर झाला पाहिजे, जो पोटाचा भाग आहे तो कमी करायचा आहे, त्यांनी ही एक्सरसाइज करायची आहे. ही एक्सरसाइज आपला 30-30 वेळा केली तर तुम्ही याचे 3 राऊंड करू शकता किंवा नाही तुम्हाला 3 राऊंड करणं शक्य आहे तर कमीत कमी 2 राऊंड तरी करा. तर प्रत्येक एक्सरसाइज करताना आपला काळजीही घ्यायची आहे की आपलं दुसरीकडं चित्त नसलं पाहिजे, आपलं दुसरीकडे लक्ष नसलं पाहिजे. प्रत्येक एक्सरसाइज करताना आपलं लक्ष एक्सरसाइजवरतीच पाहिजे, आपण काय करतो याकडं लक्ष पाहिजे. आणि वाटलं थोडासा थकवा वाटला की मध्ये मध्ये थोडासा कमीत कमी 10 ते 12 सेकंद आपण ब्रेक घ्यायचा आहे. मी तर ब्रेक घेत घेत करत असते. एवढा बाहेर पाऊस चालू आहे म्हणजे तरीही मला घाम येत आहे. हे खूप मोठं आहे महत्त्व आहे माझ्यासाठी की घाम मला येत आहे. आता थोडीशी जरी एक्सरसाइज केली ना की लगेच घाम येतो मला, नाही तर सुरुवातीला मला अजिबात घाम येत नव्हता. एक एक तास एक्सरसाइज करायची मी तरी पण घाम येत नव्हता, पण आता मात्र घाम येत आहे. आणि प्रत्येक एक्सरसाइज ही आपल्या पोटासाठी म्हणा, पायासाठी म्हणा, म्हणजे प्रत्येक ठिकाणच्या कामासाठी वेगवेगळी एक्सरसाइज असते. तर ही एक्सरसाइजमध्ये बघा आपल्या असे वरती दोन्ही पाय आपल्या वरती घ्यायचे आहेत. हाताचा आपला असं बॅलन्स ठेवायचा आहे किंवा नाही जर हाताचं बॅलन्स जमत तर ज्या प्रकारे मी पाय पकडले आहेत त्या प्रकारे करू शकता. होईल तितकं होल्ड करायचं आहे. यानं काय होतं ना, पूर्ण ताण हा आपला म्हणजे हिप साईज असते, जे पोटाचा भाग आहे ना त्यावरती ताण पडतो, तर ते पटकन ज्या ठिकाणची चरबी एक्स्ट्राची आहे जास्त ती वितळण्यास आपल्याला मदत होते. आणि असं नाही आहे की तुम्ही पाय लांबूनच गुडघ्यावरती टेकण्याचा प्रयत्न करायचा आहे किंवा जर तुमचे पाय लांबून जर माझ्यासारखं टेकत नसेल खाली तर तुम्ही आहे ना थोडेसे पाय आखडून घ्यायचे आणि नंतर हे आपलं मुंडकं म्हणजे मान आहे ती आपली गुडघ्याला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. होईल तितकं हळू करा, स्लो करा, घाई गडबड अजिबात करू नका. आपल्या शरीराला कुठलीही इंजुरी होईल अशा एक्सरसाइज आपल्याला अजिबात करायच्या नाहीत. हळू जर केल्या, काळजीपूर्वक केल्या तर आपल्याला कुठल्याच प्रकारचा त्रास होणार नाही. त्यामुळे मी होईल तितक्या एकदम साध्या सिम्पलच एक्सरसाइज करत असते, ज्या माझ्या शरीराला झेपतील अशा. आता सूर्यनमस्काराचं घेतलं आहे मी, पण त्यानंही मला त्रास होत आहे सूर्यनमस्कारानं, पण मला असं वाटत आहे की माझी शरीरावरची जी चरबी आहे एक्स्ट्राची आहे ती वितळण्यास मला सूर्यनमस्कारानं खूप मदत होईल. त्यामुळे मी ह्या ज्या बाकीच्या एक्सरसाइज आहेत त्या अगोदर करून घेत आहे. आणि ही एक्सरसाइज आहे ही आपलं अन्न म्हणजे जी पचनक्रिया आहे ती सुधारण्यासाठी आहे, जी कोणाला PCODचा त्रास आहे ते कमी होण्यासाठी आहे. बघा, एक्सरसाइज जर केली ना तर जे आपल्यासमोर आजार येणार आहेत ते येत नाहीत आपल्यासमोर आणि जे आहेत ते कमी होण्यास मदत होते. म्हणजे गोळ्या औषधं आपल्याला कमी खायला लागतात, त्यामुळे एक्सरसाइज ही करायची आहे. आता कमीत कमी मी 2 महिने झाले एक्सरसाइज करत आहे, तर या 2 महिन्यामध्ये मी 7 ते 8 किलो वजन माझं कमी झालेलं आहे. आता माझं वजन व्यवस्थित आहे असं मला म्हणजे पहिल्यापेक्षा तरी खूपच छान आहे माझं वजन. आणि हे वजन माझं सगळं PCODमुळं वाढलं होतं. अचानक माझं वजन वाढलं होतं, कारण एक्सरसाइज अजिबात मी कुठल्याच प्रकारच्या करत नव्हते. मला असं वाटायचं की जे घरामधले मी कामं वगैरे करते तीच एक्सरसाइज झाली. त्यामुळं मी घरातल्या कामाला जेवढं महत्त्व दिलं तेवढं स्वतःच्या शरीराला महत्त्व दिलं नाही. त्यामुळं माझं एकदम अचानकच वजन वाढलं. अचानक म्हणण्यापेक्षा 1 वर्षामध्ये वजन वाढलं. मला जाणवत होतं माझं वजन वाढतं आहे म्हणून, पण त्याकडं दुर्लक्ष केलं. असं वाटायचं की आपण काही काम करत नाही आहे, शरीराची हालचाल नाही आहे, एका ठिकाणी बसून राहतो आहे किंवा येऊन घरातले मधले काम करतो आहे किंवा मशीन काम करते, एका ठिकाणी बसून राहते, यामुळंच माझं वजन वाढत आहे. पण हे मी जाणून घेतलं नाही की मला PCODचा त्रास असेल किंवा कुठला त्रास असेल यामुळं वजन वाढत आहे माझं. जेव्हा मी डॉक्टरांकडे गेले तेव्हा मला समजलं की PCODमुळं माझं वजन वाढलेलं आहे. जे नियमित पाळी येत होती ती पाळी माझी नियमित येणं बंद झाली. त्यामुळे मी डॉक्टरांकडे गेले तेव्हा मला समजलं. आपण छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याच्याकडं खूप दुर्लक्ष करतो आणि त्याचं मग नंतर आपल्याला खूप म्हणजे काय खूप परिणाम भोगायला लागतात. तसंच झालेलं होतं माझ्यासोबतही. पण हळूहळू मी एकदम व्यवस्थित आणि स्वतःला म्हणजे ठरवलं तेव्हाच मी की आता थांबायचं नाही, आपल्याला एक्सरसाइज ही करायलाच लागणार आहे, डाएट व्यवस्थित आपल्याला करायला लागणार आहे. तर त्याच हिशोबाने मी स्वतःच काय म्हणतो ना, स्वतःच प्रिपेअर झाले मेंटली आणि ठरवलं मला करायचंच आहे. तर आणखीनही माझी जर्नी चालू आहे आणि जर कितीही माझं वजन कमी झालं तरी मी हे आता थांबवणार नाही आहे. जे एक्सरसाइज ही रेग्युलर मी कमीत कमी दिवसाला 20 मिनटं तरी करणार आहे म्हणजे आहेच. हे मी आता ठरवलेलंच आहे. आणि होईल तितक्या बघा हे एक्सरसाइज तर जेवढ्या केल्यात तेवढ्या मी सगळ्या बेडवरती बसून केलेल्या आहेत. आपल्याला जर रिकामा वेळ असेल, आपलं जेवण वगैरे झालेलं असेल तर तुम्ही या एक्सरसाइजना बेडवरती बसून निवांत करायचे आहेत. बघा दुपारचा वेळ आपल्याकडं असतोच, तर जेवण करण्याच्या अगोदर कमीत कमी तुम्ही 20 मिनटं तरी ह्या एक्सरसाइज करायच्याच आहेत. तर पाहू शकता काही जणांच्या काय असतं ना, हातावरती खूप चरबी असते, म्हणजे शरीरावरती नसते पण दंडावरती असते, तर तुम्ही ही एक्सरसाइज करायची आहे. ह्याचेही 30 सेट 30 वेळा करा आणि ह्याचे 3 सेट करा किंवा जेवढं तुम्हाला जमेल तेवढं. हात आपले एकदम शोल्डर लेवल घ्यायचे आहेत, जसे की मी घेतलेले आहेत. ते झाले की नंतर असे दोन हात सेट करायचे आणि खालीवर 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 करायचं आहे. ही एक्सरसाइज तुम्ही बसून करू शकता, करायला एकदम सोपे आहेत पण एकदम इफेक्टिव्ह आहेत. तर अशा एकदम साध्या सिंपल एक्सरसाइज मी आज निवडल्या होत्या. आणि पाहू शकता एकदम घाम घाम आलेला आहे मला. आणि बाहेर म्हणाल तर पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे. आणि इथं नामस्मरण लावलं होतं मी, गाणे वगैरे. तर चला आता एक्सरसाइज झाल्या, आपण सूर्यनमस्कार करूया. तर सूर्यनमस्कार आपल्याला जर वाटलं ना की करायला खूप सोपं आहे, पण नाही, अजिबात सोपं नाही आहे, करायला खूप अवघड आहे. जसं जसं आपण करू ना तसं तसं शरीरावरती आपला फरक जाणवतो आणि सुरुवातीला मात्र खरंच खूप त्रास होतो. तर त्यामुळं सुरुवातीच्या त्रासला आपल्याला घाबरून जायचं नाही आहे. आणि त्याचे हे दोन प्रकार आहेत, कुणी म्हणजे मागून पुढं करतो तर कुणी पुढून मागं करतो. तर मी कुठली पद्धत करते हे मलाच अजून समजलेलं नाही, कारण मी नवीनच आहे आणि आज माझा तिसरा दिवस आहे, त्यामुळं मलाच माहीत नाही मी कुठल्या पद्धतीचे करत आहे, पण करत आहे एवढं मात्र मला माहीत आहे.
आणि मला ही एक्सरसाइज
खूप म्हणजे काय खूप आवडलेली आहे, कारण यानं काय होतं ना, एक एक्सरसाइज आणि फायदा अनेक म्हणतो ना असं आहे. कारण पूर्ण बघा पाठीवरचा फॅट, जो पोटावरचा फॅट आहे, प्रत्येक ठिकाणचा फॅट असं वितळायला खूप मदत होते. कारण खूप त्रास होत आहे मला, यामुळे मला वाटत आहे की ज्या ज्या ठिकाणची आपण एक्सरसाइज करत आहे ना त्या त्या ठिकाणचा फॅट वितळायला खूप मदत होणार आहे. तर त्यामुळे जास्त काही नाही करत, पण होतील तेवढे तरी मी सूर्यनमस्कार करण्याचा प्रयत्न करत आहे. जमतायत का नाही हे मला नक्की कमेंटद्वारे सांगायचं आहे. तुम्हाला कोणाला प्रॉपर सूर्यनमस्कार येत असेल तर तेही मला सांगायचं आहे, कारण मला माहीत नाही मला येत आहे की नाही, पण मी करण्याचा मात्र पुरेपूर प्रयत्न करत आहे. आणि अगोदर नंतर मला एक्सरसाइज करायला आहे ना, जेवढे आपण एनर्जी आपल्याला उड्या मारायला, जंपिंग जपांग म्हणजे ज्या हाबडीदबडीच्या एक्सरसाइज आहेत त्या करायला लागते ना, तेवढीच एनर्जी आपल्याला ही एक्सरसाइज करायला लागते. आणि घाम म्हणाला तर खूपच म्हणजे का खूपच पटकन येतो, जास्त काही आपल्याला एफर्ट्स घ्यायची गरज नाही आहे. आणि घाम आल्याच्या नंतर आपल्याला कमीत कमी एक्सरसाइज 20 मिनटं करायची आहे. घाम आला बाबा आपल्याला आता आणि मी बंद करते असं अजिबात करायचं नाही. आणि जेवढं तुमचं शरीर वाकेल ना तेवढंच वाकवायचं आहे, जबरदस्ती अजिबात कुठलीच करायची नाही.
जबरदस्ती करायला जातात तर मग त्या ठिकाणी इंजुरी होईल किंवा काहीतरी प्रॉब्लेम होईल. यामुळे आपल्याला आहे ना होईल तितकं हळू स्लो एक्सरसाइज करायचे आहेत. मी आज नामस्मरण लावलं होतं तर मला एवढं छान वाटत होतं ना, स्वामींचं नामस्मरण लावलं होतं मी. आणि घरामध्ये येऊन जागाही माझ्या खूप कमी आहे तरी तेवढ्यामध्येच मी करत असते. पण प्रयत्न करायचे म्हणल्यावर, काहीतरी करायचं म्हणल्यावर आपल्याला थोडीशी ॲडजस्टमेंट करायलाच लागते. तर यामुळे मी हार मानणार नाही आहे आणि 21 दिवस बघणार आहे की रिझल्ट काय लागतो, शरीरावरती काय इफेक्ट जाणवतो. मला बाकी काही नाही, एकदम असं स्ट्रॉंग व्हायचं आहे. वजन वगैरे आता काही कमी करण्याच्या भानगडीत पडणार नाही मी, कारण आहे ते खूप आहे माझ्या हायटीप्रमाणे, ह्याच्याप्रमाणे. पण झालं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, जर झालं त्याच्या त्याच्या हिशोबाने ठीक आहे. पण आता वजन कमी करण्यासाठी मी अजिबात एक्सरसाइज करत नाही. आता एक्सरसाइज करत आहे मी फिट राहण्यासाठी.
तर तुम्हालाही काही त्रास नसेल
पाहिजे पुढं म्हणा किंवा आता काय चालू असेल तर खरंच आपलं थोडंसं जेवणावरती लक्ष द्या आणि शरीराकडे लक्ष द्या. आपल्याला कसं झालेलं आहे ना, सध्या आता हालचाल खूप झालेली आहे, शरीराची कमी झालेली आहे हालचाल, त्यामुळं प्रॉब्लेम्स खूप येत आहेत. तर त्यामुळं कमीत कमी दिवसातून आहे ना अर्धा तास तरी स्वतःला द्या, म्हणजे एकदम फिट राहिला आपण आणि डॉक्टरचे चक्कर आपल्याला कमी खायला लागतील. यामुळं आपल्याला थोडंसं काय झालं की आपण लगेच डॉक्टरकडे जातो, पण त्याचं मेन रिझन काय आहे, मूळ काय आहे हे आपल्याला अजूनही माहीत नाही. आपण फक्त गोळ्या खातोय आणि एक्सरसाइज वगैरे अजिबात करत नाही. तर असं अजिबात करायचं नाही. आपल्याला एक्सरसाइज ही दिवसाची आपला अर्धा तास तरी करायची आहे म्हणजे आहेच. तर अशी जर्नी माझी चालू आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की कळवायचं आहे आणि आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching. आणि तुम्हीही एक्सरसाइज नक्की करा, फिट राहा. फिट जर राहिला तरच सगळ्या गोष्टी आहेत आपल्याला, नाहीतर काही खरं नाही आहे. वजन तर कमी कराच, ज्यांचं जास्त आहे त्यांनी नक्की कमी करा आणि ज्यांचं वजन अजिबात नाही आहे त्यांनी फिट राहण्यासाठी एक्सरसाइज करा. जरी फिट असलं तरी बघा, वजन जरी कमी असलं ना तरी आपल्याला मग खूप डॉक्टरांकडे जायला लागतं, तिथले खेटे खायला लागतात. तर आजही मी 12 सूर्यनमस्कार केलेले आहेत. जास्त काय माझ्याच्यानं झाले नाहीत, करण्याचा मात्र खूप प्रयत्न केला पण तेवढे काय झाले नाहीत माझ्याच्यानं, कारण 12मध्येच माझ्या शरीरानं <laughs> म्हणतो ना एकदम असा थकवा थकवा आला होता आणि एकदम घामाघूम झाले होते. पण जेवढे मला जमेल, जसं मला जमेल त्या पद्धतीनं केलेलं आहे. चुकला असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगायचं आहे. आणि इथंच आता व्हिडिओ थांबवत आहे. Shri Swami Samarth. Thanks for watching.